नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी मी कशी पूजा मांडली, काय सेवा केली ते तुम्हाला सांगणार आहे. तर प्रथम मी इथं उंबऱ्याचं हळदीचं लेपन करून पूजा करून घेतलेली आहे, जे की आपण प्रत्येक गुरुवारीच करत असतो. छान दिवा लावलेला आहे आणि आज फुलांची थोडीशी रांगोळी काढलेली आहे, साधी सिंपल. आणि नंतर इथं मी आपले गॅसची शेगडी त्याची पूजा करून घेत आहे. प्रत्येक गुरुवारीच करत असते आणि करायला हवे आठवड्यातून एकदा तरी, तर प्रत्येक गुरुवारीच करत असते. तर इथं मी करून घेत आहे, हळदी कुंकू वाहून दिवा ओवाळून घेत आहे. आणि नंतर इथं गॅस शेगडीच्या पाठीमागची भिंत तिथं स्वस्तिक काढत आहे, जे अन्नपूर्णा मातेचं स्वरूप म्हणून जिथं काढलं जातं इथं स्वस्तिक काढून घेत आहे आणि स्वस्तिकाला पण दिवा धूप ओवाळून घेत आहे. आणि यानंतर मग गुरुवारची पूजा मांडणी करणार आहे मी. गुरुवारचा दिवस आपला असा खूप बिझी बिझीच जात असतो, खूप सारी पूजा सेवा यामध्येच छान वाटतं गुरुवारच्या दिवशी. तर आता मी इथं पूजा मांडून घेत आहे. तर पहा, मी इथं एक ब्लाऊज पीसची साडी नेसवायचा प्रयत्न केलेला आहे, महालक्ष्मी अशी मूर्ती बनवण्याचा. तर इथे ब्लाऊज पीसची घडी मारून याला सेफ्टी पिनच्या साहाय्याने मी पॅक करून घेत आहे. आणि नंतर इथं तांब्याच्या बाजूनी पण सेफ्टी पिन लावून साडी अशी पॅक करून घेत आहे. आणि मग नंतर नारळ ठेवून त्याला मुखवटा लावत आहे महालक्ष्मीचा. आणि हे बनल्यानंतर खरंच प्रत्यक्ष महालक्ष्मीचं स्वरूप दिसत होतं, खूप छान दिसत होतं. हे बघा, पूर्ण झाले माझे इथं साडी नेसून मुखवटा वगैरे लावून. आणि नंतर मी इथं बाजूची पूजा मांडलेली आहे, गणपतीची स्थापना केलेली आहे आणि नंतर आपली महालक्ष्मीची स्थापना केलेली आहे. नैवेद्य दाखवलेला आहे, गणपतीला गुळ खोबऱ्याचा आणि महालक्ष्मीला दूध साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. महालक्ष्मीला ओटी ठेवलेली आहे, फळं ठेवलेली आहेत, केळी वगैरे. आणि नंतर मी आरती करून सेवा करत आहे. तर प्रथम इथं मी श्रीसुक्ताचं पठण करत आहे. महा आपण श्रीसुक्ताचं पठण खरं रोज करायला हवं, पण रोज नाही जमलं तर गुरुवारी शुक्रवारी करायलाच हवं. त्यानंतर पुरुषसूक्त पण म्हणायचं असतं, तर पुरुषसूक्त पण मी पठण करत आहे. हे पाहिजे, तर पुरुषसूक्त पठण करत आहे. आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करत आहे. व्यंकटेश स्तोत्र हे पठण केलंच पाहिजे, म्हणजे महाविष्णूंची ती सेवा आहे, त्यामुळे व्यंकटेश स्तोत्र पण पठण केलेलं खूप छान असतं. आणि त्यानंतर मग ह्या सेवा झाल्यानंतर महालक्ष्मीची पोथी वाचत आहे. आणि पोथी वाचून झाल्यानंतर मग संध्याकाळी नैवेद्य वगैरे दाखवून मी उपवास असा कंप्लीट केलेला आहे. तर धन्यवाद.